नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या Maharashtra special या न्यूज चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब ज्यांनी लोकसभेसाठी इथं जी हे चालू आहे सभा त्या ठिकाणी. काय वाटतंय, कोण लोकसभेला कोण लागेल?
बजरंग बप्पा सोनवणे.
आता देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब हे आलेले आहेत, तरी त्यांचं जनतेला काय सांगणं आहे?
त्यांचं जनतेला एकच सांगणं आहे की बजरंग बाप्पाला यावेळेस भरघोस मतांनी विजयी करावं. यासाठी बजरंग बाप्पा पूर्ण ताकदीने या बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या किंवा बेरोजगारी यांच्यासाठी बजरंग बाप्पा हे संसदेत त्यांचे अडचण मांडतील.
अनिल परबांनी सांगितले की ही सध्या गुंडगिरी चालू आहे, ते खरं आहे का?
100%च. आज मराठा आरक्षणच्या टायमाला आमच्या मराठा समाजावर जे पालकमंत्री किंवा कलेक्टर आणि हे दोघं तिघं एकाच घरातल्या असल्यामुळं यांनी मराठा समाजावर व इतर काही दुसऱ्या समाजावर अन्याय केल्याचं हे 100% खरं आहे.
बीजेपीच्या काळात शेतकऱ्याला काही फायदा झालेला आहे का?
काय झालं आतापर्यंत तर काहीच नाही. 10 वर्ष झाले बीजेपीचं नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, त्यांची जे सांगितलेली एकबी गोष्ट कुठली खरी झाली हे त्यांनी दाखवून द्यावी, मग मत मागायला हवं.
ते तर सांगतात बीजेपीच्या काळात शेतकऱ्यांना विमे वगैरे भरपूर आलेले आहेत.
कुठला विमा आला आहे? अहो, मला तर अजून एक विमा या 10 वर्षात विमाच आलेला दिसत नाही. काही तुरळक एक अर्ध्या लोकाला विमा भेटलेला आहे, बाकीच्यांना 99 8 95% लोकांना विमा भेटलेला नाही. आज खताचा भाव बघा, आज काँग्रेसचं सरकार होतं दिल्लीला या केंद्रामध्ये, तेव्हा खताचे भाव काय होते, गॅसचे भाव काय होते आणि बाकीच्या इतर गोष्टी, कांदा निर्यात करणं, हे करणं, आज कुठल्याच शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. आणि यांचे जे गोष्टी आहेत, समजा यांचं खत असेल, हे असेल, तर यांनी पूर्णपणे शेतकऱ्यांचं वाटोळं चाललेलं आहे. याच्यापेक्षा हे काहीच सुधरू शकत नाही. त्यामुळं पूर्ण जनतेला माझं एवढंच सांगणं आहे की या वेळेस भाजपला पूर्णपणे विरोध करून महाविकास आघाडीला ताकद द्यावी.
काय वाटतंय, कोण लागेल बीडच्या लोकसभेला?
माझे संदीप भैया क्षीरसागर आज या ठिकाणी.
काय वाटतं या ठिकाणी आणखी काय अनुभव व्यक्ती दिसते? काय वाटतं बीडच्या लोकसभेसाठी कोण लागेल?
बीडच्या लोकसभेसाठी सध्या तरी वातावरण बजरंग बाप्पाचं एकतर्फी आहे. शेवटचा प्रचाराची ही शेवटची सभा आहे आणि इथं कोणीही पैसे देऊन आणलेलं नाही, स्वयंस्फूर्तीने आलेले लोक आहेत.
काय वाटतंय, कोण लागेल?
बाप्पा, बजरंग बाप्पा.
कितीच्या लीडने येतील बाप्पा?
2 लाखाच्या पुढंच.
काय वाटतंय तुम्हाला?
बजरंग बाप्पा लागतील ना 2 लाखाच्या पुढंच.
बजरंग बाप्पाचा कुठे मराठा समाज आरक्षणाला किंवा आंदोलनाला सहभाग आहे किंवा सपोर्ट आहे का?
सपोर्ट आहे त्यांचा, 100% 2 लाख मतांनी येणार ते.
काय वाटतंय, काय वाटतंय?
2 लाख मताने.
कोण?
बजरंग बाप्पा सोनवणे.
पंकज किती मतदान पडतील?
2 लाख मताने.
काय वाटतं?
या ठिकाणी निर्मळवाडी, तालुका जिल्हा बीड येथून मोठ्या संख्येने आज आम्ही उपस्थित झालेलो आहेत आणि आमचं एकच म्हणणं आहे की यावेळेस बजरंग बाप्पाला मोठ्या मतदानाने, खूप मोठ्या लीडनी निवडून आणायचं आहे. यासाठी आम्ही मोठ्या ताकदीने या ठिकाणी पण आलो होतो आणि मतदानाला सध्या सगळ्या मतदाराला जागरूक पण करत आहोत. या ठिकाणी भाजपने पूर्णपणे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलेलं आहे. यासाठी मराठ्यांचं पण आरक्षणाबद्दल मोठं नुकसान केलं आहे. त्यासाठी आमचं म्हणणं एकच आहे की यावेळेस बजरंग बाप्पाला मोठ्या मतदानाने निवडून आणायचं असं हे.
केंद्रात कोणतं सरकार पाहिजे?
केंद्रात पण ह्यांचं सरकार पाहिजे, महाविकास आघाडीचं.
बीजेपी वाल्यांचा शेतकऱ्याला खूप फायदा असं म्हणतात.
नाही नाही नाही, पूर्ण तोटा झाला आहे. बीजेपी सरकारपासून शेतकऱ्याचा मोठा तोटा झाला आहे. हे आमचं तर मत पूर्णपणे आहे.
बजरंग बाप्पाचं सांगणं आहे की प्रीतम ताई गेल्या 10 वर्षात संसदेत फक्त हसल्या, ते खरं आहे का?
काय हा, ते तर 100% खरं आहे. काही विकास केला नाही, काय नाही, काय नाही. आणि शेतकऱ्याविषयी कुठले प्रश्न मांडले पण नाहीत.
तुम्हाला दर महिन्याला 500 रुपये येतात असं बीजेपी वाले सांगतात.
ते बीजेपीचे 500 रुपये आम्हाला तोट्यात गेलेत. आमचे लाखो रुपयाचे कापसाचं नुकसान झालंय. 7,000 रुपये कापसाला भाव मिळाला ह्या वर्षी आम्हाला. आज आम्हाला 12,000 13,000 रुपये भाव पाहिजे होता. त्याच्यामध्ये आमचं 25 क्विंटल स्वतः माझा कापूस होता. 3,000 जरी काढलं तर 75,000 रुपयाचं माझं नुकसान झालं. हे काय दिले मला 6,000 रुपये. त्या 6,000ने आमचं काय होणार आहे? हे सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे ह्याविषयी. त्या 6,000चं आम्हाला बिलकुलही काही वाटत नाही.
गेल्या पंचवार्षिकला तुम्ही मतदान कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवाराला केलं?
नाही, मी तर पहिल्यापासून महाविकास आघाडीलाच मतदान करतोय. हे आपलं पहिल्यापासूनच हे.
काय वाटतंय, काय वाटतंय, कोण येईल?
<laughs> बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा कितीच्या लीड येतील?
2-2.5 लाखाच्या लीड येते ना बजरंग बाप्पा यंदा.
बजरंग बाप्पाचा मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाजाला सपोर्ट किंवा पाठिंबा आहे का?
हो आहे, राहील ना पाठिंबा.
शेतकऱ्याला काही आतापर्यंत बाप्पाचा फायदा?
शेतकऱ्याला फायदा पण इथून पुढं बी होईल ना आता भविष्यात.
पण बीजेपीच्या सरकारनं बीडकरांसाठी रेल्वे आणली असं ते सांगतायत.
रेल्वे कुठं शिकाली आणखी? रेल्वेच आणखीन तिकडेच उभा आहे. आणखीन रेल्वेच आली नाही बीडपर्यंत.
आलीच नाही रेल्वे
अजून 10 वर्षे गेले, आम्हाला कळतंय तेव्हापासून रेल्वेचंच ऐकत येत.
येण्याची पण शक्यता नाही. रेल्वे आली नाही, येण्याची शक्यता नाही. बजरंग बाप्पांनी कारखान्याच्या रूपातून शेतकऱ्यांसाठी भरपूर काम केले, विविध ओबीसीसाठी केले, मराठा समाजासाठी केले. इथून पुढे ते करणार आहेत. इथं आलेले तमाम लोक आहेत, हे स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत, ना की पैसे देऊन आणलेले आहेत. मागच्या सभेला तुम्ही बघितलं असेल की लोकांनी गाड्या करू करू चार चार लोकांसाठी हजार हजार रुपये दिलेत त्यांनी, तरी लोक आले. आज हे सगळे लोक आलेत, कुणाला विचारा, स्वयंस्फूर्तीने आलेले लोक आहेत हे. आणि बजरंग बाप्पा हे सर्व समाजातून 2 ते 2.5 लाख लीडनी बीडमधून निवडून येतील. हे सगळे कुणाला विचारा, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
बीजेपी असं लोकांना वाटतंय की ओबीसी समाजाचं कुठेही बजरंग बाप्पाला एकही फुली पडणार नाही.
असं होणार नाही. बजरंग बाप्पाला सगळ्यात जास्त मतदान हे ओबीसी समाजाचंच पडणार आहे. त्याचं उदाहरण आत्ता आहे, स्टेजवर जाऊन संदीप भैयांनी हो दिली, बरोबर सगळे लोक हा वरी हात करतात. आमचे नेते संदीप भैया आहेत इथले, ते ओबीसी समाजाचे आहेत, लोकप्रिय आमदार आहेत. मग असं तुम्ही कसं काय म्हणू शकता की तो मतदान देणार नाहीत?
खरं आहे, परंतु बीजेपी वाल्याचं म्हणजे विरोधकाचं असं सांगणं आहे की जर बाप्पा निवडून आले तर रेल्वेचा प्रश्न हा पुढे लांबू शकतोय किंवा त्यांच्या तो सुटू शकत नाही.
मग हा बीजेपीवाल्यांचा दंडेलशाही झाली, लोकांनी मत द्यायचं नाही का? त्यांचं सरकार येणार नाही का? आज बीजेपी सरकारच येत नाही, अशी परिस्थिती आहे आपल्या देशात.
केंद्रात
केंद्रात पणच म्हणतो ना, देशात म्हणजे केंद्रातच झालं ना.
तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा रामकृष्ण हरी प्रथम वाजवा तुतारी. बजरंग बाप्पा एक 1.5 लाखाच्या लीडनी येणार आहेत.
तुतारी ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली का?
100% आणि पोहोचू आम्ही सर्वजण मिळून. इथं जी तमाम जनता जमली ही स्वखर्चाने इथं येऊन तुतारीचा प्रचार प्रत्येक घरातून प्रत्येक व्यक्तीने केलेला आहे. प्रत्येक घरात जाऊन प्रत्येक अडाणी माणसाला तुतारी कशी आहे, दोन प्रकारची तुतारी आहे, एक नुसती तुतारी आणि एक माणूस वाजवणारी तुतारी. हे आता समजून सांगणं या 2 दिवसात सगळ्या आपल्या जनतेचं काम आहे.
ही तुतारी फुलणाऱ्या कमळाला आणि वेळ बदलणाऱ्या घड्याळाला भारी पडू शकते का?
100% कमळाची एक तुतारी आज सर्वांनी हृदयात करून ठेवलेलं माननीय देशाचे पंतप्रधान संविधानिक पद सांभाळणारे यांना कुठलाही आपली जी भाषा नसताना अर्वाच्य भाषेत महाराष्ट्रात बीड जिल्ह्यात अंबाजोगाई तालुक्यात येऊन मराठा समाजाबद्दल एक द्वेष व्यक्त केला आहे. कारण ओबीसी मराठा हा या भाजपच्या नेत्यांनी जातीवादामध्ये सगळ्यात मोठं योगदान जर असेल तर सगळे ओबीसीचे नेते याच्यामध्ये भांडण लावायचं काम हे ओबीसी सरकारने केलेलं आहे. एवढी समाजामध्ये मतभेदता या मोदी सरकारने केलेली आहे. आणि शेतकऱ्याचा प्रश्न झाला तर कुठालाही शेतकऱ्याच्या हिताचा कुठालाही योजना नाही, निधी नाही. प्रत्येक जे चोर आहेत देशाला लुटून खाणारे ह्यांचं जे भाजप सरकारचं सहकार्य हे मोदी सरकारच्या चोर लुटारू लोकांबरोबर आहे. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना निर्धार करायचा आहे की कंबळ हे खाली पाडून पायदळी तुडवायचंय आणि तुतारी वर काढून आवाज उठवायचा आहे.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.